मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. ग्रामविकास मंडळ सातपूर यांच्या विद्यमाने श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाच्या संचालकांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरात सातपूर ग्रामस्थांचा व महिलांचा प्रचंड प्रतिसाद. ग्रामविकास मंडळ सातपूर यांच्या विद्यमाने श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाच्या संचालकांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरास सातपूर ग्रामस्थ व महिलांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री तुकाराम बंदावणे यांनी वयाची 75 वर्ष पूर्ण केली आहेत. तसेच दिनांक 1 जून रोजी संचालक दत्तात्रय तिडके, पंडितराव घाटोळ, दशरथ निगळ, कारभारी घाटोळ, दत्तात्रय भंदुरे, हबप सुनील पाटील, दत्तात्रय वाघ, सोपान गांगुर्डे, प्रभाकर काठे, विलासराव निर्वाण यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने सह्याद्री हॉस्पिटल व रामोळे I hospital यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सातपूरचे पोलीस पाटील राजाराम पाटील निगळ, ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष भाऊसाहेब निगळ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
75.
आज श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष तुकाराम बंदावणे काका यांनी आज त्यांचे वयाचे 75 वर्ष पूर्ण केलेले आहे. तर त्यानिमित्त आज आपण इथे भव्य आरोग्य शिबिर पण ठेवलेलं आहे. तरी मी काकांना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. काका, तुम्हाला तुमचं पुढचं आयुष्य आनंददायी, आरोग्यदायी आणि सर्वांच्या सेवेसाठी तुम्ही जे काही वाहून घेतलेलं आहे, तर यासाठी तुम्हाला आई सप्तशृंगी माता, प्रभू श्रीराम तुम्हाला खूप खूप तुम्हाला आशीर्वाद देव या मी प्रार्थना करतो, शुभेच्छा देतो.
ओके, धन्यवाद. तर द्या सर. श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आणि आपल्या सातपूर गावातील सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत तुकारामजी बंदावणे यांचा 75 वर्ष पूर्ण झालं. अमृत महोत्सवी त्यांचं वर्ष आहे. तर साप्ताहिक सन्मानयुक्तर्फे आमचे कार्यकारी संपादक योगेश घुगे यांना विनंती करतो की त्यांनी बंदावणे साहेबांचा सत्कार करावा आणि त्यांना शुभेच्छा द्याव्यात. व बंदावणे साहेब, तुमच्या 100व्या वर्ष वाढदिवसाला आम्ही सगळे हजर राहणार आहोत.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
आणि या निमित्ताने आपण दोन शब्द बोलावं.
आज आपल्या साप्ताहिक सन्मान युगनेचे संपादक व डायरेक्टर यांनी जो आमच्या ऑफिसमध्ये येऊन जो आमचा सन्मान केला, त्याबद्दल त्यांना मी अनेक अनेक असे शुभेच्छा देतो व माझ्यातर्फे त्यांचा भविष्य उज्ज्वल हो आणि त्यांचा सन्मान युग हा सातपूरमधील किंवा नाशिक तालुक्यात एक नंबरचा हो, ही मी परमेश्वराकडे विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
सह्याद्री स्पेशालिटी हॉस्पिटल नर्सिंग होमचे डॉक्टर शैलेंद्र वैद्य, निखिल जोशी यांनी तपासणी केल्या. तर ज्येष्ठ नागरिकांना व्यायाम दररोज करावा, आपल्या शरीराची निगा कशी राखावी या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच व्यायामाचे उपयोगही सांगितले.
सन्मान न्यूज 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.